या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला त्याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल याचा खरा चेहरा दिसेल आम्ही हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणार आहे त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचपावती या निवडणुकी मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आणि लोकसभा मतदार सर्वांचं अभिनंदन ठाकरे ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिलं बिलकुल दिलं हा बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला महिला खासदार आणि अनेक प्रकारांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश म्हस्के या लोकसभा मतदार संघामध्ये विकासाचं काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र याप्रमाणे फतवे चांगले झालेले आहेत मतदारांचा नाही यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकत याचे कारण मी माणसं नक्की आम्ही करू